कपड्याच्या आहेराची प्रथा बंद करा साडी पातळ टॉवेल टोपी फेटे उपर्ण शाल ह्या प्रथा आता बंद करायला हव्यात आपला समाज असो किंवा आणखी कुठलाही समाज असो या प्रत्येक समाजामध्ये ही प्रथा चांगली घर करून बसलेली आहे लग्नात आहेर द्यावाच लागेल लोक काय म्हणतील चांगलं दिसत नाही वगैरे वगैरे असं बोलून आहेर करावाच लागतो आहेर म्हणजे दोनशे रुपयांची साडी रुमाल टोपी शाल उपर्ण या वस्तू आणि मग या वस्तू अगदी वर्षश्राद्ध किंवा कुठला दुःखद प्रसंग असेल त्यावेळी वास्तुशांती सत्यनारायण पूजा किंवा अशाच कोणत्याही प्रसंगात कपडे साडी घेऊन जाण्याची प्रथा सर्वांनी आपल्यापासून बंद करा आणि त्या प्रसंगी आयोजन करत्यास पूर्वीप्रमाणे रोख आहेर देण्याची प्रथा पाडावी त्यामुळे आयोजन करत्यास व आपल्या समाजास फायदा होऊ शकेल आपण कोणत्याही प्रसंगी शंभर दोनशे हजार रुपये आणि पुढच्या प्रसंगी लेनदेनामध्ये तेच वापरतात अशा प्रकारे वेळ व पैशाची बर्बादी तर होतेच शिवाय कोणालाच काहीच मिळत नाही जर आपण कपडे साडी याऐवजी रोख आहेर दिला तर लग्न किंवा कार्यक्रम करणाऱ्या येईल आणि त्यांना एक प्रकारे मदत केल्यासारखं होईल आज आपल्या समाजात बरेचसे गरीब परिवार आहेत त्यांना तर याचा खूप फायदा होईल आपल्या समाजात लग्न प्रसंगी अंदाजे हजारभर पाहुणे येतात आणि जर सर्वांनी कपडे घेण्याऐवजी पन्नास ते दोनशे रुपये आहेर दिला तर लाखभर रुपये सहज जमतील कार्यक्रमात रोख पैसे स्वरूपात देणं शक्य नसेल किंवा ती व्यक्ती लाजून घेत नसेल तर गुगल पे फोन पे करून सुद्धा आपण त्यांना आर्थिक मदत करू शकतो आता आपण सांगा की आयोजन करत्यास त्वरित किती मदत मिळेल व तो पैसा लग, लगेच त्याच्या कामी येऊ शकेल त्यामुळे आपल्या समाजात कुणालाही लग्न प्रसंगी पैशांची अडचण आल्यास ती दूर होईल तीच रक्कम आपण साडी किंवा कपड्यांच्या दुकानात येऊन व्यापाऱ्यांचा गल्ला भरतो आणि तेच व्यापारी आता आपली शेती विकत घेत आहेत ती रक्कम समाजाच्याच लोकांनी वापरली तर समाजाचा पैसा समाजातच राहील आणि गरीब परिवार कर्जातून मुक्त होईल आपल्या समाजातील महानुभवांना खास करून महिलांना अनुरोध आहे की प्रथा बंद करावी आपल्या घरापासूनच याची सुरुवात करावी